हॅलो फ्रेंड, मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Basic science आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्स हा जो A L P C B T टूचा part एचा सब्जेक्ट आहे त्यामधला Basic science म्हणजे हा Basic science हा टॉपिकचं विश्लेषण बघणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत व्यवस्थित बघा, कारण यामध्ये तुम्हाला बेसिक सायन्समध्ये कोणते कोणते टॉपिक आहेत आणि त्या टॉपिकमध्ये काय काय करायचं आहे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. कोणते पॉइंट यामध्ये करायचे नाहीत हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता या अगोदर एक व्हिडिओ बनवली होती Basic science आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्सचे, आपण त्यामध्ये कोणते कोणते टॉपिक आहेत ते सांगितलं होतं. Basic science इंजिनिअरिंग किती मार्काला आहे, एक्झाम पॅटर्न, मार्किंग वगैरे याचा पण व्हिडिओ बनवला होता. तर त्या दोन्ही व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये खाली त्याची लिंक आहे, तुम्ही त्यावरून त्या बघू शकता. जर ती व्हिडिओ बघितली नसेल तुम्ही Basic science आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्सच्या टॉपिकची, तर ती व्हिडिओ अगोदर बघा आणि मग त्यानंतर ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला हे व्यवस्थित अगोदर समजेल. ठीक आहे, तर Basic science आणि इंजिनिअरिंग ग्राफिक मध्ये आपण टॉपिक दिले होते सर्व, त्यामध्ये फिजिक्सचे टॉपिक होते काय, जे की Basic science जे आहे त्यामध्ये फिजिक्सचे टॉपिक आहेत. बघा इथं Basic science म्हणजे काय, मूलभूत विज्ञान, त्यामध्ये आहेत फिजिक्सचं टाईप. आता हे तुम्हाला जे टॉपिक दिसत आहे एक दोन तीन चार पाच सहा, हे सहाच्या सहा टॉपिक तुम्हाला फिजिक्स वरती दिसत आहेत. म्हणजे आपल्याला cbt 2 मध्ये पार्ट ए मध्ये तुम्हाला केमिस्ट्री आणि बायोलॉजीचा काही संबंध नाही, हे मी त्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. फक्त तुमचा संबंध येतो फिजिक्सचा, म्हणजे हे Basic science जे आहे यामध्ये तुमचा संबंध फक्त फिजिक्सचा येतो आणि फिजिक्समध्ये पण सगळे टॉपिक नाहीत, ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. आता आपले फिजिक्सचे कोणते टॉपिक होते, तर पहिला टॉपिक होता आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे युनिट आणि मेजरमेंट, बरोबर. आपण फक्त त्या व्हिडिओमध्ये चॅप्टरची म्हणजे टॉपिकची नावं घेतली होती, आता आपण थोडं एक्सप्लेन करून सांगतोय. तर पहिल्यांदा फिजिक्स म्हणजे Basic science हे तुम्हाला माहित आहे बारा ते पंधरा मार्काला येतं चाळीस पैकी, बरोबर. आणि पन्नास पैकी असेल तर पंधरा ते वीस मार्कला राहील, बरोबर. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही एवढे सहा टॉपिक केले तर तुमचे पंधरा ते वीस मार्क फिक्स आहेत. A L P C B T च्या शंभर मार्कापैकी या सहा टॉपिकलाच पंधरा ते वीस मार्क आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे हे टॉपिक किती चांगल्या प्रकारे करायला पाहिजेत परफेक्ट, हे तुमच्या लक्षात येईल. आणि असंही तुम्ही cbt वन मध्ये सामान्य विज्ञान म्हणजे जनरल सायन्स हा आपल्याला सब्जेक्ट होता, त्यामध्ये तुम्ही फिजिक्स केलेलंच आहे, बरोबर. पण हे थोडंसं डीपमध्ये किंवा यामध्ये एक्झाम्पल वगैरे विचारले जातात, हे तुम्हाला एक्स्ट्रा थोडंसं करावं लागेल. मी त्यामध्ये तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कोणत्या टॉपिकसाठी किती वेळ द्यायचा, कोणत्या टॉपिकला किती मार्क आहेत हे पण सर्व सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ बघायच्या अगोदर तो व्हिडिओ बघून घ्या आणि cbt two ची तयारी खूप जोरात सुरू करा मित्रांनो. ठीक आहे, बघा आता आता पहिला चॅप्टर आहे युनिट आणि मेजरमेंट, म्हणजे काय, एकक व मोजमापन. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे तर पहिल्यांदा वेगवेगळ्या पद्धती ज्या दिलेल्या आहेत, ही सीजीएस पद्धती, एमकेएस पद्धती, एफपीएस पद्धती आणि एस आय पद्धती, ह्या चार पद्धती आहेत. पुस्तकामध्ये बघा तुम्ही, जे पण पुस्तक तुम्ही रेफर करत असाल तर त्या पद्धती हे पहिल्यांदा करायचं आहे. दुसरं एककाचे प्रकार म्हणजे राशीचे प्रकार, म्हणजे कोणते प्रकार आहेत, मूलभूत एकक, साध्य एकक म्हणजे फंडामेंटल युनिट इंग्लिशमध्ये म्हणतात आणि डिराइव्हड युनिट, बरोबर. मूलभूत एकक आणि साध्य एकक, बरोबर. याला बेसिक एकक पण म्हणतात. काय म्हणतात, बेसिक एकक पण, बरोबर. हे प्रकार, आता हे फक्त प्रकार जे दोन आहेत त्यामध्ये कोणती कोणती एकक आहेत हे पण तुम्हाला लिहायचंय, बरोबर. म्हणजे ह्यात कुठले आहेत तर मास, लेंथ, बरोबर, म्हणजे लांबी, बरोबर, सेकंद म्हणजे टाइम, वेळ, बरोबर. ही एकक ह्यात येतात. ह्यात कुठले येतात तर वेगी. मग ह्याचं डिवायडेशन एक कॉलम करून तुम्हाला लिहायचं आहे, बरोबर. एक चार्ट बनवायचा का तर एक्झाम मध्ये तुम्हाला विचारलं जातं, ठीक आहे, की बलाचे एकक काय आहे, खाली चार ऑप्शन एक्झामला विचारलं जातं. पडत्यात प्रश्न पडलेले आहेत पाठीमागे, जेव्हा एक्झामला पडलेले प्रश्न तुम्ही बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, एनर्जीचे एकक काय म्हणजे ऊर्जाचे एकक काय, अशा पद्धतीने प्रश्न येतात यावरती. ठीक आहे, परत दोन टाईप दुसरे जे आहेत, सदिश राशी आणि अदिश राशी. सदिश राशी म्हणजे काय, अदिश राशी म्हणजे काय, याच्यावर पण तुम्हाला मग खालीलपैकी कोणती सदिश राशी आहे असा प्रश्न विचारला जाईल, खालीलपैकी कोणती अदिश राशी आहे असा प्रश्न विचारला जाईल. मी हे एकदम व्यवस्थित एक्सप्लेन करून यासाठी सांगत आहे की जर तुम्ही cbt one pass झाला आहात, बरोबर, किंवा होताय तुम्हाला माहित आहे, तर cbt two ची तयारी जोरात सुरू करा. एक एक टॉपिक, एक एक पॉइंट त्या सिलॅबस मधला काय आहे, त्याची काय माहिती आहे आपल्याकडे, ती सर्व व्यवस्थित करा. एक्झामला पडलेले प्रश्न बघा. ठीक आहे, दुसरं अजून ऑदर एकक, म्हणजे ऑदर एकक म्हणजे काय तर सूर्य व पृथ्वीमधील अंतर किती, बरोबर, कशाने मोजतात वगैरे ह्या गोष्टी असेल, बरोबर. एक मैल म्हणजे किती मीटर, हे जे प्रश्न आहेत हे एक्झामला विचारले गेलेले आहेत. सीबीटी टू च्या Basic science आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्स या सब्जेक्टमध्ये हे प्रश्न विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, मग असे जे ऑदर जे आहेत प्रश्न अजून, ठीक आहे, जसं की एक मिलीमीटर म्हणजे किती किलोमीटर किंवा एक किलोमीटर म्हणजे किती मिलीमीटर, असे जे प्रश्न आहेत ह्या टाईपचे सर्व जे एकक आहेत ते सर्व तुम्हाला करायचे आहेत या चॅप्टरमध्ये. ठीक आहे, दुसरा चॅप्टर आहे स्पीड आणि व्हेलॉसिटी, म्हणजे काय म्हणतो चाल आणि वेग. ठीक आहे, मग आता इथं तुम्ही फक्त चाल आणि वेगच करणार का? चाल मीटर पर सेकंद, वेगचं पण मीटर पर सेकंद असंच करणार का? नाही, तर इथं तुम्हाला पहिल्यांदा डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट पण करावं लागेल. का? तर तुम्ही जो फॉर्म्युला चाल आणि व्हेलॉसिटीचा तयार करता त्यामध्ये डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट येतो, बरोबर. मग पहिल्यांदा तुम्हाला डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे काय आहे हेच माहित नसेल तर तुम्ही हे कसं करणार? म्हणून डिस्प्लेसमेंट, डिस्टन्स, चाल, वेग, ऍक्सलरेशन, ठीक आहे, हे सर्व तुम्हाला या चॅप्टरमध्ये करायचं आहे. ठीक आहे, या चॅप्टरमध्ये करायचं आहे. ठीक आहे, त्या व्यतिरिक्त गतिविषयक समीकरणे जे आहेत तुमची तीन गतिविषयक समीकरणे ते पाठ करायचे आहेत, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. लक्षात ठेवायचं, या Basic science फिजिक्स जे आहे हे चार पाच जे टॉपिक आहेत यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल विचारले जाणार आहेत. म्हणजे बारा ते पंधरा मार्कापैकी तुम्हाला निम्म्या मार्काला पाच ते सहा मार्काला तुम्हाला एक्झाम्पल असू शकतात. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आहेत सर्व. ठीक आहे, तुम्हाला चाल काढायला लावली जाऊ शकतो, व्हेलॉसिटी काढायला लावली जाऊ शकते, त्वरण काढायला लावले जाऊ शकते. ह्या गतिविषयक समीकरण जे तीन आहेत ती पाठ करायची, त्याच्यावरती एक्झाम्पल तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, नेक्स्ट टॉपिक आहे मास वेट डेन्सिटी, म्हणजे वस्तुमान, वजन आणि घनता. यामध्ये मी तुम्हाला इंग्लिशमध्ये सिलॅबस त्यांनी दिलेला आहे, तो मराठीमध्ये पण तुम्हाला लिहून दिलेला आहे मी. ठीक आहे, मग आता मास वेट डेन्सिटी या पण तीन टॉपिकचं काय आहे, तर तुम्हाला यामध्ये गुरुत्वाकर्षणचा पण टॉपिक मिक्स करायचा आहे. का तर कुठे गेलं, इथं तुम्हाला गुरुत्वाकर्षण यासाठी की बल, बलाचाही त्यामध्ये तुम्हाला संबंध येणार आहे इथं. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला ते पण करायचं आहे. काय येणार आहे गुरुत्वाकर्षण, तर वेट काय असतं, एम जी, एम म्हणजे काय, मासचं, बरोबर. ठीक आहे, आणि जी म्हणजे गुरुत्वाकर्षण. अशा प्रकारे तुम्हाला हे करावं लागणार आहे. मग याचे फॉर्म्युले आणि त्यावरचे एक्झाम्पल तुम्हाला विचारले जातील यामध्ये. ठीक आहे, घनता ह्या टॉपिक बद्दल पण माहिती तुम्हाला असायला पाहिजे. हा, कोणत्या पदार्थाची घनता काय आहे, हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं त्यामध्ये. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, सॉरी नेक्स्ट टॉपिक आहे चॅप्टर वर्क पॉवर एनर्जी, म्हणजे कार्य, शक्ती आणि ऊर्जा. ठीक आहे, हा टॉपिक काय खूप मोठे नाही, यामध्ये फक्त ऊर्जा टॉपिक थोडासा मोठा आहे की ऊर्जाचे प्रकार आणि त्याचे फॉर्म्युले करायचे आणि कार्य आणि शक्तीचा फक्त फॉर्म्युला कसा तयार झाला हे लक्षात घ्या आणि त्यावर तुम्हाला इथे प्रश्न विचारले जातील, बरोबर. काय प्रश्न एक्झाम्पल त्यावरती विचारले जातील त्या फॉर्म्युल्यावरती. आणि ऊर्जाचा फक्त प्रकार काय दोन आहेत, बरोबर, कायनेटिक एनर्जी, स्टॅटिक एनर्जी, बरोबर. आणि मग त्याच्या जे फॉर्म्युले आहेत त्याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतात. ठीक आहे, किंवा फॉर्म्युला पण विचारला जाऊ शकतो. परत अजून बघा पुढं, आणि एकक पण विचारले जाऊ शकतात, पण एकक विचारली कशात, एकक विचारली म्हणजे तो पहिला टॉपिक झाला आपण एकक आणि मोजमापन, बरोबर, यामध्येच ते प्रश्न झाले एककाचे. <clears throat> Next बघा, हीट आणि टेम्परेचर म्हणजे उष्णता आणि तापमान. ठीक आहे, याबद्दल पण कोणत्या वस्तूचं तापमान काय आहे, या गोष्टी, कुठं तापमान किती आहे, या गोष्टी तुम्हाला यामधून विचारल्या जाऊ शकतात. ठीक आहे, त्यामुळे त्याची बेसिक कन्सेप्ट, त्याचे फॉर्म्युले आणि त्यावरती एक्झाम्पल हे यामध्ये विचारलं जाईल. ठीक आहे, शेवटचा टॉपिक आहे बेसिक इलेक्ट्रिसिटी, विद्युत धारा. ठीक आहे, मग त्यात विद्युत धारा असेल, विद्युत विभव असेल, विद्युत रोध असेल, विभवांतर असेल, जूलचा नियम असेल. ठीक आहे, आणि बेसिक इन्फॉर्मेशन बाकी जी असेल इलेक्ट्री इलेक्ट्रिसिटीची जी बेसिक इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन असेल ती तुम्हाला यामध्ये विचारली जाईल. ठीक आहे, नेक्स्ट आता मी खाली काय टॉपिक दिलेत बघा, प्रकाश म्हणजे लाईट, ध्वनी म्हणजे साऊंड, सौरमाला, ठीक आहे, त्यानंतर अजून ऑदर, त्यानंतर मानवी डोळे, ठीक आहे, हा टॉपिक असेल. म्हणजे हे फिजिक्सचे टॉपिक आहेत. ठीक आहे, फिजिक्सचे टॉपिक आहेत हे जे की तुम्हाला सिलॅबसमध्ये नाही, त्यामुळे याला करत बसायचं नाही. नाहीतर मी इथं फिजिक्स लिहिलेलं आहे किंवा Basic science मध्ये फिजिक्स येतंय म्हणून पूर्ण फिजिक्सचे दहा ते बारा चॅप्टर करायचे नाही, तुम्हाला फक्त हे सहा चॅप्टर करायचे आहेत. Unit measurement, speed and velocity, mass weight density, work power energy, heat and temperature आणि बेसिक इलेक्ट्रिसिटी. ठीक आहे, प्रकाश, ध्वनी, सौरमाला जे ऑदर जे टॉपिक आहेत ते करायचे नाही. आता सौरमालेमध्ये तुम्ही जे डिस्टंट आहे पृथ्वी आणि सूर्य जसं मी सांगितलं इथं, तसे ते डिस्टंट वगैरे असे जे प्रश्न आहेत ते करू शकता, पण ते सौरमालेमध्ये न येता ते आपले पहिल्याच टॉपिकमध्ये येतात जवळपास. ठीक आहे, त्यामुळे हे टॉपिक अजिबात करू नका. प्रकाश, ध्वनी, सौर ऊर्जा, सौरमाला वगैरे हे जे आहेत हे टॉपिक अजिबात करू नका. फक्त हे सहा टॉपिकच यामध्ये करा आणि तुम्ही बारा ते पंधरा किंवा पंधरा ते वीस मार्क आत्ताच फिक्स करून घ्या. आणि हे टॉपिक अगोदर तुमचे झाल्यामुळे मला वाटतंय की पाच दिवस रोज पाच दिवस रोज दोन ते तीन तास अभ्यास केला तर हे तुमचे टॉपिक होऊन जातील. हा दोन तास आज, हा उद्या, हा परवा, सहा दिवसात सहा टॉपिक दोन तीन तास रोज अभ्यास करून करू शकता कव्हर, बरोबर. आणि बाकीचे आठ दहा तास तुम्ही बाकी जे आहे इंजिनिअरिंग, ड्रॉइंग, गणित आणि बुद्धिमत्ता ह्या टॉपिकला देऊ शकता. <coughs> टाइम मॅनेजमेंट पण मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, अभ्यास कुठल्या टॉपिकला किती वेळ द्यायचा हे तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यानुसार अभ्यासाला सुरुवात करा. ठीक आहे, यामध्ये अजून तुम्हाला काही डाऊट असेल तर मला कमेंट करून विचारू शकता खाली. आणि आपला याचा Basic science आपण व्हॉट्सअप ग्रुप पण बनवलेला आहे, ज्यामध्ये आपण अशीच माहिती तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करतोय, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर ते त्याची पण लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, बाकीच्या पण रेल्वेच्या एक्झामचे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही ज्या एक्झामचा अभ्यास करताय तो ग्रुप किंवा तो टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, यामध्ये काही डाऊट असेल तर कमेंट करून खाली विचारा. अजून तुम्हाला एक्स्ट्रा काय ह्या सब्जेक्ट विषयी किंवा cbt 2 विषयी किंवा रेल्वेच्या कोणत्या दुसऱ्या एक्झाम विषयी माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून विचारा, आपण त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवू. ठीक आहे, thank you friend.